श्री शिवशंभू बहुउद्देशीय संस्था मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार. चला, आज एका अशा प्रवासावर निघूया जो हजारो वर्षांपासून अविरतपणे सुरू आहे. हा प्रवास सुरू होतो एका व्यक्तीच्या रोजच्या छोट्या छोट्या कृतींमधून आणि येऊन पोचतो थेट आजच्या आधुनिक समाजसेवेपर्यंत. तर मग उलगडून पाहूया या परंपरेचा हा जिवंत धागा. पण मग प्रश्न पडतो की या सगळ्या वरवर वेगळ्या दिसणाऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे एका व्यक्तीची रोजची कामं, समाजाने एकत्र येऊन साजरे केलेले सण आणि आजच्या काळातली समाजसेवा, या सगळ्याला एकत्र बांधून ठेवणारा धागा कोणता? यांच्या मुळाशी नक्की काय आहे? याच प्रश्नाचं उत्तर आपण शोधणार आहोत.
तर आपला हा प्रवास चार मुख्य टप्प्यांमध्ये असेल. आपण सुरुवात करूया पाच दैनंदिन कर्तव्यांपासून, मग बघूया सण उत्सव हे समाजाला कसे एकत्र आणतात, त्यानंतर या सगळ्यामागे असलेलं ज्ञान आणि प्रेरणास्थानं कोणती आहेत ते पाहू, आणि शेवटी हा सगळा वारसा आजच्या काळात समाजसेवेमध्ये कसा रूपांतरित झालाय ते समजून घेऊ.
तर मग या हजारो वर्षांच्या परंपरेची सुरुवात होते कुठून? कुठल्या मोठ्या मंदिरातनं किंवा ग्रंथातनं नाही. याची सुरुवात होते प्रत्येकाच्या घरात रोजच्या साध्या सोप्या कृतींमधून. आणि हाच या परंपरेचा खरा वैयक्तिक पाया आहे.
आणि या पायाच्या केंद्रस्थानी आहे एक खूपच सुंदर संकल्पना, पंचमहायज्ञ. याला आपण पाच महान कर्तव्य असंही म्हणू शकतो. पण हे फक्त पूजापाठ नाहीयेत, तर आपण ज्या जगात राहतो त्या जगातल्या प्रत्येक घटकाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक रोजचा सराव आहे, एक सवय आहे.
आता हे बघा, यात एक खूप सुंदर क्रम दडलेला आहे. सुरुवात होते स्वतःच्या ज्ञानापासून, म्हणजे ब्रह्मयज्ञ. मग आपण कृतज्ञता व्यक्त करतो निसर्गाप्रती, म्हणजे देवयज्ञ, आणि आपल्या पूर्वजांप्रती, म्हणजे पितृयज्ञ. इथून आपलं वर्तुळ अजून मोठं होतं, ज्यात सगळे पशुपक्षी येतात, तो झाला भूतयज्ञ. आणि शेवटी संपूर्ण मानव समाज येतो, तो म्हणजे मनुष्ययज्ञ. म्हणजे स्वतःपासून सुरू झालेला हा प्रवास संपूर्ण सृष्टीला सामावून घेतो. ओके, तर वैयक्तिक कर्तव्यांकडून आता आपण वळूया सामुदायिक आनंदाकडे, त्या क्षणांकडे जिथे संपूर्ण समाज एकत्र येतो आणि परंपरेला एका मोठ्या सोहळ्याचं रूप देतो.
खरं तर हे सण म्हणजे जणू निसर्गाच्या तालावर चालणारं आपलं आयुष्यच आहे. संक्रांत नात्यांमध्ये गोडवा आणते, होळी रंगांसोबत वसंत ऋतूची वर्दी देते, गुढीपाडवा नव्या वर्षाच्या विजयाची घुडी उभारतो आणि दिवाळी तर अंधारावर प्रकाशाच्या विजयाचा सगळ्यात मोठा उत्सव. प्रत्येक सण निसर्गाकडून आणि परंपरेकडून एक नवी ऊर्जा घेऊन येतो.
आणि ही यादी इथे थांबत नाहीये. महाशिवरात्रीसारखे सण भक्तीला समर्पित आहेत, तर रक्षाबंधन नात्यांचा उत्सव साजरा करतं. बैलपोळ्यासारखा सण तर आपल्या कामात मदत करणाऱ्या मुक्या प्राण्यांचे आभार मानतो. आणि दसरा तर नेहमीच आठवण करून देतो की विजय शेवटी सत्याचाच होतो.
ठीक आहे, आपण विधी पाहिले, उत्सव पाहिले, पण हे सगळं का? या सगळ्यामागे नक्की विचार काय आहे? चला आता या कायपासून का पर्यंतचा प्रवास करूया आणि या परंपरेचा तात्विक आधार समजून घेऊया. ह्या सगळ्या विचारांचा उगम सापडतो तो चार वेदांमध्ये. हे फक्त ग्रंथ नाहीत, तर हजारो वर्षांपासून चालत आलेलं ज्ञान, प्रार्थना आणि तत्वज्ञानाचा हा खजिना आहे. याला या संपूर्ण परंपरेचा सोर्स कोड म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. पण एवढं मोठं गहन ज्ञान सामान्य माणसांपर्यंत पोचणार कसं? तर गोष्टींमधून. रामायणाने आपल्याला आदर्श काय असतो हे शिकवलं, धर्माचं पालन करणारा नायक कसा असावा हे दाखवलं. तर महाभारताने आपल्याला वास्तवाची जाणीव करून दिली की खऱ्या आयुष्यात धर्म आणि कर्तव्याची निवड करणं किती गुंतागुंतीचं असू शकतं. या कथांनी तत्वज्ञानाला खऱ्या अर्थाने जिवंत केलं. आणि याच कथांमधून एक खूपच आकर्षक संकल्पना पुढे येते, ती म्हणजे अवतार. म्हणजे कल्पना अशी आहे की जेव्हा जेव्हा जगात संतुलन बिघडतं तेव्हा ती वैश्विक शक्ती पुन्हा सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी पृथ्वीवर रूप घेते. हे दहा अवतार त्याच वैश्विक हस्तक्षेपाची प्रतीकं आहेत. आणि हा वारसा फक्त देवतांपुरताच मर्यादित नाही. या परंपरेत छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या अनेक वीरांना म्हणजेच धर्मरक्षकांना सुद्धा तेवढंच महत्त्वाचं स्थान आहे, ज्यांनी आपल्या कृतीतून या संस्कृतीचं आणि राष्ट्राचं रक्षण केलं. हे वीर आपल्यासाठी प्रेरणास्त्रोत आहेत. चला आता ह्या हजारो वर्षांच्या प्रवासाला वर्तमानात आणूया. पाहूया की ही सगळी प्राचीन तत्व आजच्या काळात, आजच्या जगात कशी लागू होतात, कशी कृतीत उतरवली जातात. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे श्री शिवशंभू बहुउद्देशीय संस्था. ही संस्था याच मूल्यांना आणि तत्वांना आजच्या काळात प्रत्यक्षात आणण्याचं काम करते. त्यांच्या कामाचीही ही एक छोटीशी झलक बघा. गडकिल्ल्यांचं संवर्धन करून ते आपला वारसा जपतात. सणांच्या दिवशी अनाथाश्रमात जाऊन ते एक प्रकारे मनुष्य यज्ञाचंच पालन करतात. तरुणांना इतिहास शिकवून ब्रह्मयज्ञ करतात आणि अन्नदान करून भूतयज्ञाचं तत्व जपतात. म्हणजे बघा, प्राचीन तत्व आणि आधुनिक कृती यांचा किती सुंदर संगम आहे या. आणि संस्थेच्या ध्येयातील हे वाक्य सगळं काही सांगून जातं. त्यांचं मुख्य काम आहे तरुणांना एकत्र आणणं आणि त्यांना त्यांच्याच धर्म, संस्कृती आणि इतिहासाची ओळख करून देणं, जेणेकरून हा वारसा पुढच्या पिढीपर्यंत सुरक्षितपणे पोहोचेल. तर मग या संपूर्ण विश्लेषणातून आपण पाहिलं की कसा एकच धागा, सेवा, कृतज्ञता आणि कर्तव्याचा, एका व्यक्तीच्या रोजच्या आयुष्यापासून ते थेट समाजसेवेपर्यंत जातो. मग शेवटी प्रश्न हाच उरतो की अशा प्राचीन परंपरा आजच्या जगात स्वतःसाठी नवीन अर्थ कसा शोधू शकतात आणि आपल्या सगळ्यांना कृती करण्यासाठी प्रेरणा कशा देऊ शकतात? खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?